नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रेल्वे गेट नंबर 24 विसूर येथे रेल्वेमधील पडून अपघात झाल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला रेल्वे कर्मचाऱ्यांनी माहिती दिली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून मृतदेह सांगली सिव्हिल हॉस्पिटल शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. मृतदेह अशा ठिकाणी अशा अवस्थेत होता की जेणेकरून तिथे रुग्णवाहिका जात नव्हती, परंतु ज्या ठिकाणी मृतदेह होता त्या ठिकाणाहून 2 किलोमीटर अंतरावर रुग्णवाहिका थांबून तिथून पुढे टू व्हीलरवरून मृतदेह प्लास्टिक कागदात गुंडाळून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आला. मृत व्यक्तीची ओळख पटलेली असून ही व्यक्ती कामासाठी कोल्हापूरला होते आणि ते घरी जाण्यासाठी रेल्वे प्रवास करत होता. परंतु प्राथमिक माहिती अशी मिळत आहे की तो दारू पित होता. दरवाजात बसल्यामुळे त्याचा तोल जाऊन त्याचा मृत्यू झाला आहे असं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी त्याच्या कपड्यामधून दारूची बॉटल आणि त्याच्या खिशातून नंबरची डायरी मिळाली. त्या डायरीतून संपर्क करण्यात आला. त्याच्या घरच्यांना नातेवाईक चांगली सीट घेऊन हॉस्पिटलमध्ये येऊन ओळख पटवली आणि नातेवाईकांचा ताब्यात मृतदेह देण्यात आला. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. मृत व्यक्तीचे नाव खेरवाईदीन मुखिया प्रजापती, वय वर्ष 25, उत्तर प्रदेशमध्ये राहणार असून त्याला कोल्हापूरमध्ये काम मिळत नसल्याने तो गावाकडे जात होता. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, महेश कव्हाणे, सागर जाधव, अनिल बसरगट्टी, सदाशिव बेडेकर हे होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.